नमस्कार, Navita's रुचकर रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. अनेक वेळा भात उरतो, शिळा भात राहतो, मग शिळ्या भाताचं काय करावं असा प्रश्न पडतो. नेहमीच भात फोडणीला घालून खाण्याचा कंटाळा येतो, म्हणूनच आज मी शिळ्या भातापासून कटलेट बनवले आहे. हे कटलेट खूपच क्रिस्पी आणि चवीला खूप छान लागतात. तर बनवूया shilya bhatache cutlet. shilya bhatache cutlet बनवण्यासाठी मी इथे 2 मोठ्या वाट्या शिळा भात घेतलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये मी थोडासा फिरवून घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर हा थोडा स्मूथ झालेला आहे. यात मी 2 ते 3 टीस्पून बेसन घालते आहे, हे बाइंडिंगसाठी आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून यात घातले आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे हिरवी कोथिंबीर 1 वाटी आपल्याला व्यवस्थित बारीक चिरून यात घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 हिरवी मिरचीही यात चिरून घालायचे आहेत. आता आपण यात काही मसाले घालणार आहोत. अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे आणि 1 टीस्पून धने जिरे पावडर यात आपल्याला टाकायचं आहे. 1 टीस्पून जिरे टाकून घेतलेले आहेत आणि 1 टीस्पून आपल्याला एक पांढरे तीळसुद्धा घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 टीस्पून आपण इथे लाल तिखट घालणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला 1 टीस्पून ओवा यात घालायचा आहे, तो मी हातावरती क्रश करून घालते आहे. त्यानंतर 1 टीस्पून आपल्याला सोपसुद्धा इथे घालायची आहे, तीही मी क्रश करून घालते आहे. सगळे मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ यात मिळवून घ्यायचं आहे. अर्धा लिंबू आपल्याला यात पिळून घ्यायचा आहे. या लिंबाने या संपूर्ण कटलेटला खूप सुंदर टेस्ट येते. त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याचे कटलेट करून घ्यायचे आहेत, पण कटलेटला वरून आपल्याला डीप करण्यासाठी इथे आपल्याला एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं पाणी टाकून मी असं पातळशी एक स्लरी तयार करून घेतलेली आहे. कटलेट करण्यासाठी संपूर्ण पूर्वतयारी झालेली आहे. स्लरी तयार आहे आणि ब्रेड क्रम्बसुद्धा तयार आहेत. हाताला पाणी लावून आपल्याला या संपूर्ण मिश्रणाचे छोटे छोटे लिंबा एवढे गोळे करून त्याचे कटलेट छान व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण व्यवस्थित ना खूप जाड आणि नाही एकदम पातळ तर मीडियम साईजचे हे आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. आता आपले संपूर्ण कटलेट इथे तयार झालेले आहेत. आता हे संपूर्ण कटलेट आपल्याला या स्लरीमध्ये डीप करून आणि या कॉर्नफ्लॉवरमध्ये व्यवस्थित घोळून तळून घ्यायचे आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता एक एक कटलेट आपण या स्लरीमध्ये डीप करून आणि आपल्या ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित घोळून आपल्याला हे संपूर्ण वडे छान गरम तेलामध्ये पण मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हे आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. कटलेटची ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपले वडे छान तेलामध्ये तळल्या जात आहे, सोनेरी रंग येत आहे. आता हे छान अलटून पलटून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपले हे वडे छान सोनेरी क्रिस्पी तयार झालेले आहेत. याला आता आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. अशा प्रकारे संपूर्ण वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे वडे छान आपले तयार झालेले आहेत आणि खाण्यासाठी बिलकुल रेडी आहेत. हे एकतर आपण टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतो किंवा कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकतो. आपण जर हे शेजवान चटणीबरोबर खाल्ले तर खूपच छान लागतात. त्याबरोबरच आपण गरमागरम कढी घेतली तर खूपच मजा. अशा प्रकारे हे संपूर्ण वडे तुम्हाला खूप आवडतील, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला हे इतके आवडतील की तुम्ही यासाठी मुद्दाम शिळा भात ठेवाल किंवा जास्तीचा भात कराल आणि याचे वडे कराल. गरमागरम कढीबरोबर हे सर्व करा, सगळ्यांनाच खूप आवडतील, सगळेजण आनंदाने खातील. तर खुश रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा. मी सांगितलेल्या रेसिपी बनवून खात रहा. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.